नमस्कार मित्रांनो, तर काय विषय माहिती का, सासूबाई म्हणतात आता मला लय झालं बारामती नको फिरायला, मला जायचंय गावाकडं. पण मी काय सासूबाईला गावाकडे जाऊ द्याय नाही, म्हणलं आठ दिवस थांबा, आपल्याला पिक्चर बघायला जायचंय, फिरायला जायचंय, मेकअप करायचंय, फोटो काढायचा, रील्स बनवायच्या. सासूबाई काय थांबना झाल्या तर, पण मी थांबवून घेणार तुम्हाला. काय म्हणणं आहे तुमचं? आ
जायचं आता काय झालं?
नाही, कशाला जायचं, थांबायचं आज. मी तुमचा आज नाही उद्या, उद्या आपण मेकअप करू, रील्स बनवू.
नाही मग काय करायचं नाही होत बाबा.
नाही करायचा मेकअप. अहो मी नाही म्हणत असं, ऑडियन्स म्हणतंय.
हां.
ऑडियन्स ऑडियन्स
वळस वळ वळस म्हणजे
काय ऑडियन्स ऑडियन्स अहो वडाचं झाड नाही, ऑडियन्स.
वळाचं साड्या असते उद्या.
अहो वडाचं झाड नाही, ऑडियन्स म्हणजे आपली युट्यूब फॅमिली.
फॅमिली काय आपली.
हा फॅमिली काढायची. अहो युट्यूब म्हणजे युट्यूबवर बघणारे लोक,
हा लोक पाहतातच मग.
ते म्हणतात सासूबाईचा मेकअप करा, ह्या मामालिनी सारखी सासूबाई दिसती, तर त्यांचे व्हिडिओ काढा, रील्स काढा.
हा नाही. हा नाही.
हा तर उद्या सगळ्यांचाच मेकअप करणार आहे. आईचा आईला पण सुट्टी नाही. आई त्या दिवशी वाचली, आई वाचली.
आईचा आई चांगली आहे.
तुला मी म्हणलं होतं आई मेकअप कर, पण तू काय मेकअप हाणला नाही त्या दिवशी, मेकअप वाले आलते तर.
आईचं काय आईचा.
अरे आता आमच्या म्हाताऱ्या माणसाचा वय आहे का मेकअप करायचा?
हा आमचं वय
तुझं वय किती आहे? हा पन्नास असेल का?
नाही, आमचं वय आहे का आता?
आमचं
तुझं वय किती असेल मला सांग?
पुरी सुरूंचं एक प्रियंका झालं, ताईचं झालं, पूजा झालं, किती का असा ना आमचं वय पण आम
तुझं वय किती? पन्नास वय आहे. अगं अठ्ठावन्न वयाची शिल्पा शेट्टी किती गोंडस दिसते अजून माहिती तुला?
अरे त्यांना ते असते त्या ती हिडो करते त्या.
मग आपण पण नटीच समजा,
आपल्याला गावंढळ माणसाला कशाला करा,
आपण पण स्वतःसाठी नटीच समजायचं स्वतःला. हा नाही कशाला नाही,
कशाला आमचे कसं नाही, आमचं कशाला मेकअप पण फेकअप पण काय नाही.
मी मेकअप करतो तुझा मस्तपैकी बाय बोलवून, आपण उद्या रील्स करू.
हा
ही काय कोणाची चडीशी होती?
आपाची पॅन्ट फाटली,
हा ते हात लावायचे चांगलं आहे
आपाची फाटली का?
आपाचं घरात आणून फाटलं.
म्हाताऱ्याचं
<laughs>
किती घरात आणलं तर आपण सगळे आयतं बसून खातो या.
म्हातारा
आपण आयत बसून खातो, आपा आणून आणून आपाची पार पॅन्ट फाटली.
आपाची पॅन्ट फाटली.
हम्म सासूबाई
आपाला दम पडत नाही, रातून दिवसा काम करतात.
सांगा.
सांगा काय
ये कृष्णा, अरे गप ना का.
लय जी चित्र बघ, बाजूला
ए पूजा, पूजा तर मेकअप करायला नको म्हणते तुझ्या. हा काय करायचं सांग?
तुमचं तुम्ही बघा दोघं.
हा
म्हणजे
सासून जावाय बघा म्हणा.
जावाई
ए खाली
सासू
जावाई सासू बघा.
जा की दिसतंय का?
काय जावाय आणि
सासू
सासू बघा.
सासू. बरं ठीक आहे, तुम्हाला मेकअप केल्यावरती बसू का शेजारी?
असं सपाटा लावली नाही ना
बसा बसा काय होते जवळ सारखे.
सासूच्या मांडीवर का बसा ना?
मासी मांडीवर बसा,
<laughs> मांडी राहील का?
सासून जावाय म्हणल्यावर काय मग?
मांडीवर बसा.
सासू मांडीवर घेईन, जावाय मांडीवर बसन.
जवळ काय माझा
जावाय बी लाजत नाही, सासू बी लाजत नाही.
अ, बघा जावाई माझा लाडाचा आहे.
हा?
जावाय जावाय माझा लाडाचा.
लाडाचा जवळ माझा,
मला तर वाटतं एक व्हिडिओज बनवाय, जावाय माझा लाडाचा.
लाडाचा.
गेला
हा ना,
हा लाडाचा जवळ आहे माझा.
सासरवाडीला,
लाडाचा जावाय गेलाय कुठं?
सासरवाडीला मासं खायला.
कुठं
आयला चमेलीचं तेल लावलंय काय सासूबाईनं?
कशाच कशा उद्या उद्या मित्रांनो सासूबाईचा मस्त मेकअप हाणणार आहे मी आणि मस्त व्हिडिओ व्हिडिओ बनवणार आहे त्यांना.
समोर ते खोबऱ्याचं खोबरं
लोक परत म्हणते काय बी कसं करायला लागलंय.
आता काय काय बी नाही, काय जिंदगी आहे.
काय म्हाताऱ्या माणसाला असतं जिंदगी.
त्यांच्या तरी आयुष्यात कधी त्यांना वाटलं नव्हतं की बाबा माझं इतकं असं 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 होईल. त्या गोष्टी करणार आहे जेवढ्या होत्यात तेवढ्या माझ्याकडून. आणि आणि काय म्हणायचं होतं, ब ब ब ब ब काय म्हणायचं होतं, काय तरी ध्यानात आलं होतं मला, मेकअप बद्दलच ध्यानात आलं होतं.
तुम्हालाच माहिती.
हे बघ, हात पुसायला चिठी कर आता.
हा काय हा सासूबाईला आठ दिवस अजिबात हलून देत नाही है ना.
हात पुसायला चिठी कर म्हणून हरली.
काय कशाला गावाकडे कशाला जात आता, काय
आज गावाकडे
त्यांचं राठोड वाट बघते आता, राठोडचा फोन येतोय.
दवाखान्यात जायचं का मग? दवाखान्यात आता बरं वाटतंय, ठणठण येते का?
आणि दुखते पण अजून हे.
ओके. दुखते का गुडघे?
हां
आता ह्या वयात दुखणारच की.
हां
तुम्हाला गोळी देऊ का खायला?
गोळ्या
कॅल्शियमच्या गोळ्या देऊ का घेऊन?
कशा?
कॅल्शियमच्या असतात, कॅल्शियमच्या रोज एक गोळी खायची, हाड हाडं मजबूत होतात, हाडं दुखत नाही तर कॅल्शियमच्या.
हां हे हे हाडं दुखत नाही.
पिवड्या गपकी ग बाबू. आ ए आजी संग जायचं तुला तिकडं पोपळला?
कुठं?
ही आजी, ही आजी. हा
ती म्हणताय मला ही आजी आवडत नाही, ही आजी आवडते,
नाही हे आजी आवडत
कुठली आजी आवडत नाही?
ही आजी आवडत नाही, ती आजी आवडते.
हे आजी आवडत
ही आजी आवडत नाही. ए ए रताळ्या, ही पण
हे आजी आवडत हे
मला रात्री काय
आजीच आहे की तुझी.
आजी आवडत नाही.
म्हणताय, त्याला म्हणलं तुझी कोण आहे, मला म्हणताय तुझी आई आहे.
हा
तुझी आई आहे.
होय
म्हणलं तुझी कोण आहे, ती म्हणताय माझी आजी आहे.
का आजी आवडत नाही का हे? होय पिहू, पिहू एक तुझी आजी कुठे?
आजी आवडत
आजी कुठे पिवड्या? ही आजी कुठे म्हणल्या किचन मध्ये पळून आली.
आजी कुठे आहे?
कृष्ण आजी कुठे?
मग मी चालली बाई, चला.
आणि हे कोण आहे मग? ठेशनची आजी होय.
तो आली गेली इकडे. मी चालली आता बाहेर.
हा
कोणाला यायचंय?
ए अ आई चालली, आई चालली, आई चालली. बोल कुठे पिवड्या, बोल कुठे, बोल कुठे पिवड्या, बोल कुठे, बोल कुठे?
तुम्ही लावता असं गजरा, असं चांगलं
काय
असं गजरा लावायला पाहिजे, चांगलं लावायला.
आमच्या नवऱ्याला नाही आवडत गजरा फिजरा.
नाही नाही
काय गजरा कोणाला लावायचा गजरा?
गाड्यामध्ये गजरा लावा.
उद्या तुम्हाला गजरा, लिपस्टिक, पुन्हा अजून काय करायचं या मेकअप, साडी, बांगड्या, जीन्स जीन्स घालायची का?
नाही मला नाही पाहिजे, नाही मला नाही पाहिजे, काही नाही लावायचं, काही नाही, काहीच नाही, बस काहीच नाही म्हटलं बस तेवढं.
आपण बघू कसं दिसतंय तुम्ही. अहो म्हटलं तेवढं बास काय बर.
नाही बस तेवढं म्हटलं बस. माझं जवाई माझा जवाई तेवढं म्हटलं तेवढं
ते म्हणते मला गजरा आणली नाही जावाय. होय ग?
हा
चांगलं आहे बस.
जावाय गजरा आणली नाही उद्या.
गजरा आणायचा का?
हा,
नाही तुझ्या आईला
नका आमच्या
त्या चौकात लय हाय म्हणतात गजरे कायला गजरा आणली नाही.
नाही नाही काहीच नाही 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 नाही
नाही आणतो मी, थांबा थांबा. एकदा जिंदगीत आले काय जिंदगीत दुसरं गेलं म्हणजे मेलं म्हणजे गेलं, काय करायचंय येऊन खाणं पिणं मस्त बाई.
मी मी मरीन ना तेव्हा चांगलं करतो बस.
हा माझा सकाळी ब्रशने,
मी मरीन तेव्हा चांगलं करतो, हार हे ते घालता.
सकाळी माझ्या ब्रशने तुम्ही दात घासला ना?
हा नाही बा, मी करायला घात कसं बरंच ना.
घासला ना? माझ्या ब्रशने दात
नाही बा, मी नाही गोष्ट करत.
उष्ट करत नाही. कशाने दात घासता तुम्ही?
मी आता मिसरी नाही, कोळसा.
मिश्री मिश्रीने कोळशाने दास होय.
हा, कोळसा आपल्या चुलीतला कोळसा असते.
पण दातच नाहीत की तुम्हाला दात घासायला.
नाही, हे हे तीन दात आहे घासतो मी.
तीनच दात, आ तीनच दात आहे तोंडात, दाडा बिडा सगळ्या.
मग सगळं पडलंय.
अरे देवा, पडलं का पाडलं नवऱ्याने?
राठोड नीट घातलं
राठण.
रात्र पडलंय.
बांधणार खांदलं.
मित्रांनो, आमचे सासूबाई खूप प्रेमळ आहे. थोडस हसी माझा चालत राहतं. तुम्ही काय वाईट वाटून घेऊन नाही तर कमेंट करून मला म्हणतात की सासूबाई उगं गरीब आहे म्हणून उगं चेष्टा उडवलं, असं काय नाही. तर थोडंसं त्यांना पण एन्जॉय करू द्या, भारी वाटतं. तर त्यांना मी थांबून घेतो इकडं आठ दिवस, जायचं म्हणलं तर जाऊ देत नाही. आणि मेकअप वगैरे करतो, थोडंसं बारामती फिरवतो, पिक्चर दाखवून आणतो मस्तपैकी, हाय ना? थिएटर दाखवतो. तर कधी थिएटर बघितलं का तुम्ही? हा, दोघे दोघे थिएटर बघितलं का कधी?
नाही.
कधीच नाही जिंदगीत थिएटर नाही बघितलं. आहे तो बघितलंय का? का तुला कोण नेलं थिएटरला? हा, आपण गेलतो का?
आपण एकदा गेलेलो हा तिकीट काढून तुमचं पहिलं काय देणार नाही पण बघितलाय.
कुठला पिक्चर बघितला होता? कुठला बघितला होता? तुला नेलतं म्या कधी का?
आपण सगळीच गेलो, ताई, दाजी, तू, मी, बावड्या, वहिनी.
हा का, तुला नेलतं काय?
वहिनी चक्कर आलेली नाही जागा बसत होते
हा, आपल्या गावाकडे चालतं का अजून?
कुठे हिथं का गावाकडं?
बारामतीत इथं मॉलमध्ये.
हा, आपल्या गावाकडे चालतं का अजून शेगाव?
होय. हा हा, शेगावला जायचं का?
हा,
आता शेगावला जाऊन आलाय की सगळ्यात फिरून आलाय.
आता त्या दिवशी जाऊन आलो की बुलढाणा.
अरे तुम्ही काय म्हणता, हे गाव
गाव आहे गाव
ते
हो चांगलं आहे, हे
आहे
बुलढाणा किती येऊन किती ऊन लागतं तुमच्या गावाला व.
गाव आहे बेकार आहे. हे ऊन लागते, हे कधी कसं आलं ना आपण जवाई बाबा ते हे यायला नाही पुरत इकडे.
आणि किती ते गर्दी.
जिंदगीत जाऊ नाही का बाबा बुलढाण्याच्या गावाला कोण सुद्धा नाही गेलं. आहे का कोण दिली का ओळख?
ओळखीचे आहे म्हणे, इथे ओळखीचे आहे ना. जेवण केलं आम्ही त्या बाईच्या घरी, त्या साहेबाच्या घरी, त्या पुढच्या घरी, ओळखीचे लोक आहे, जेवण केलं.
वर हा हा हा. हम्म.
तुमच्या घरचं कोण आहे का?
हा हा, कोणी नाही गेलं घरी, आपण घरी
जाव दीर कोण सासरा पुतण्या पितण्या कोण
हम्म, गेलतो गेलतो
गेलो होतो,
आहे का तुमच्या फिरत
गेलतो घरी गेलतो गेलतो. हा हा, आम्ही बुलढाण्याला गेलो होतो यांच्या घरी.
घरी गेलो होतो, घर दाखवलं ते ना,
तर तिथलं पण व्हिडिओ बरेच आहे, त्यांची माहिती आहे की त्यांचं कोण कोण तिथं आहे वगैरे.
घरी दाखवलं ते.
बुलढाणा Pandurang Waghmare vlog Buldhana असं केलं तर तुम्हाला ते ब्लॉग बघायला भेटतील, बघा तुम्ही. तर चला आता पूजाने काय स्वयंपाक केला बघू, जेवण करून कामाला लागू आपण.
जेवण.
दरदा मोकळाच गॅस आहे गाड्या.